मी कुलगुरू पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठ. या विद्यापीठाचा एकविसावा वर्धापन दिन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा होणार आहे आणि यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार देऊन आपण व्यक्तींना पुरस्कृत करणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार, जो आपण मंगलाताई शहा, श्रीमती मंगलाताई शहा यांना देणार आहे. आणि त्याचबरोबर आपण विद्यापीठ आणि महाविद्यालय लेवलवरती जे काही वेगवेगळे पुरस्कार आहेत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या साठीचे, ते पुरस्कारसुद्धा आपण या दिवशी देणार आहेत. तर या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी कळकळीची विनंती. धन्यवाद.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या Solapur आत. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सीएनजी मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.